amravati जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात रविवारी खरेदी विक्री सोसायटी निवडणुकीची मतदान प्रक्रिया संपन्न झाली. यात अचलपूर खरेदी विक्री सोसायटीची मतमोजणी प्रक्रिया सोमवारी दुपारी पूर्ण करून यात आमदार बच्चू कडू यांच्या समता पॅनलचा दणदणीत विजय झाला, तर ग्रामीण काँग्रेस जिल्हा अध्यक्ष बबलू देशमुख यांचा सहकार पॅनलचा पराजय झाला. अचलपूर खरेदी विक्री संघ निवडणुकीत वैयक्तिक मतदारसंघातील समता पॅनलचे ओबीसी मतदारसंघातून श्रीकांत चित्रकार विजयी असल्याची माहिती amravati कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक आनंद काळे यांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली आहे.
ठाकरे आणि बानाई गोंडे सत्तावीस सत्तावीस बावीस.
सेवा सहकारी सोसायटी खरेदी विक्रीचे सोसायटीचे निवडणुकीचे निकाल येत आहे. यामध्ये समता पॅनल प्रणित बच्चू कडू यांच्या पॅनलने बाजी मारली असून याचे आठही उमेदवार विजयी झालेले आहेत. आपल्यासोबत amravati जिल्हा बँकेचे संचालक आनंद काळे आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेऊया एकूण ही निवडणूक कशी चालली आणि ही निवडणूक ज्या चुरशीची झाली यामध्ये समता पॅनलने म्हणजे बच्चू कडू अजय पाटील यांच्या पॅनलने बाजी मारलेली आहे.
खरं तर सगळ्या निवडून आलेल्या उमेदवारांचं मी अभिनंदन करतो. निवडणूकच चुरशी झालेली नाही, आम्ही वन साईड निवडून आलेलो आहे, त्यात काही शंका नाही वाटत मला. आणि तीन गट एकत्र आल्यानंतर लोकांना जे भ्रम होते तो मत दूर झाले. शेतकरी, बच्चू कडू आणि समता पॅनल असं एकत्र येऊन आम्ही लढलेलो आहे. पुढचाही विषय आज आता आठ सीटचा निकाल आता आमच्या हातात आलेला आहे, पण पुढच्याही सीटा ज्या पॅनलच्या आलेल्या आहेत संपूर्ण बहुमताने निवडून येतील आणि पुढच्या राजकारणासाठी नवी दिशा देणारा हे एक मॅसेज आहे. आणि नवीन यंग नेतृत्व आता नव्याने ज्यांना कुठलंही राजकीय किंवा कुठल्याही गोष्टी नसलेले नवीन उमेदवार बच्चू कडू यांनी दिले आणि ते आज निवडून आले, हे खूप आनंदाची गोष्ट आहे.
एक महत्वाचा प्रश्न, ज्या प्रकारे स्वर्गीय विजयदादा काळे यांची जी मेहनत होती सोसायटीत एक सहकार नेता म्हणून, आज आज म्हणजे त्यांना खऱ्या अर्थाने ही श्रद्धांजली भेटली असं वाटते का?
त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली भेटली, त्यांची मेहनत आणि त्यांची ओळखच आज माझ्या पाठीशी आहे. त्यांचा वारसा म्हणून आम्ही त्यांचा पुतण्या म्हणून आज निवडून येतो आणि खरी श्रद्धांजली त्यांना जातो.
एकूणच की विजयदादा आपल्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक दीपक भाऊ भोरे त्यांच्यासोबत जाणून घेऊ त्यांच्या काय प्रतिक्रिया.
खरेदी विक्री तसं पाहिलं तर खरेदी विक्रीची निवडणूक एव एवढी चुरशीची होईल असं वाटत नव्हतं, परंतु यावर्षी मार्केटनंतर खरेदी विक्रीच्या निवडणुकीत इतका म्हणजे बच्चूभाऊनं कधीही एवढ्या या खरेदी विक्रीच्या निवडणुकीत लक्ष घातलं नाही, पण यावेळेस इतकं बारीक सारीक लक्ष घालून त्यांनी प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून ह्या निवडणुकीत हे घेतलं आणि सर्वांनी बरोबर जसा पहिले असा गैरसमज हे करत केला होता विरोधी पॅनलनी बाबा हे तीन गट एकत्र मना यांना जरी आले असले तरी मनाने एकत्र येणार नाहीत, हे त्याला हे सोडतील, ते त्याला सोडतील, असं बच्चूभाऊन अजिबात हे हे होऊ नाही किंवा त्यांच्याही मनात असं काही नव्हतं. आणि ते आज त्या त्या सीटा निवडून आल्यामुळे सर्वांना दिसून गेलं आणि या याच्या सर्वांचा सर्व कार्यकर्ते, सर्व प्रतिनिधी यांनी एक दिल्यानं काम केलं. या सोसायटीच्या सोबतच आता सोसायटीच्या सीटा आल्या आहे, परंतु या जनरलमध्ये सुद्धा समता पॅनलचाच विजय होईल असं मी अपेक्षा करतो.
आनंद भाऊ, तुमच्यासमोर एक महत्वाचा प्रश्न. विरोधक हा आरोप करत आहे, ज्यावेळेस amravati जिल्हा बँकेची निवडणूक झाली होती, बच्चूभाऊ कडू अध्यक्ष झाले होते, तेव्हा म्हटलं सुद्धा म्हटलं तो गोट्टाबाजी देऊन म्हणजे ही निवडणूक झाली. आता सुद्धा आरोप होता, विरोधक आरोप करत आहेत, राजाभाऊ टवलारकर त्यांचा गट आरोप करत आहे की मतदारांची खरीद फरोख्त झाली, म्हणजे त्यांना त्यांना पैशाचं हे देऊन आमिष दाखवून हे खरेदी केली. काय म्हणणं आहे?
आता जेव्हा कोणाच्या वाट्याला हार येते, हार आणि अपयश येते, ते पैशाचं असू दे की पळून येणार असू दे, मग आता साव सुरवाळ्याचं मत कोणी पळून गेलं, मग ते सुरवाळ्याचं मत कसं गेलं का? याचं उत्तर राजा भाऊंना तुम्ही विचारा. का मत नाही झालं ते, याचं उत्तर राजा भाऊंना विचारा.
एकूणच निवड निवडणुकीचे निकाल समोर आलेले आहे आणि या निवडणुकीमध्ये समता पॅनलला बहुमत मिळालेलं आहे. तुमची काय प्रतिक्रिया, ही निवडणूक कशी राहिली?
समता पॅनलला सोसायटीच्या प्रतिनिधी निधीच्या निवडणुकीमध्ये अ, त्यांच्या पूर्ण सीट आल्याचं कळते. आता आम्ही सध्या त्यांचे जे बॅलेट पेपर वगैरे सर्व चेक करून त्याच्यानंतरच त्याच्यावर बोलता येईल की काय झालं, काय नाही झालं. तसे आमच्याकडे जे तेवीस चोवीस प्रतिनिधी होते, आमचे पॅनल पॅनलप्रमाणे चाललं, परंतु जेव्हा जे इतर मंडळी आमच्या संपर्कात होती ते प्रॉपर झालेलं नसावं असं वाटते.
एक संचालकाचं अपहरणही झालं होतं, याबद्दल काय प्रतिक्रिया तुमची?
ते त्याच्याबद्दल मला काय माहिती.